अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण संसारिक माणसं आहेत आणि आपल्या या संसारिक आयुष्यामध्ये सुख, समाधान, शांती कोणाला नको असते. त्यासाठी बघा आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करावी लागते आणि बघा कुलदेवीची सेवा करणं हा एक खूप महत्त्वाचा भाग मानला जातो. चटकन पावणारे देव बघा आपल्या प्रत्येकाच्या मदतीला हाकेला धावून येणारे देव बघा तुमच्यावर जर प्रसन्न होणारे कोणते देव असतील तर ते तुमचे कुळदेव असतात. आणि तुमचे कुळदेव कुळदेवी ब हे बघा कोण आहेत हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. त्यामुळे बघा आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमची कुळदेवी कोणती आहे ती कशी ओळखावी याबद्दलची आणि कुठल्या देवीची पूजा करावी, तसेच बघा कुठल्या देवीची आम्ही घटस्थापना करावी बघा आम्हाला माहिती नाही आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर बघा तर लवकरच आपली घटस्थापना सुरू होत आहे. कदाचित बघा तीन ऑक्टोबरलाच म्हणजे बघा आज जर माझा तुम्ही व्हिडिओ पाहिला तर आणि आज ही सेवा केली तर मग तुम्हाला नक्कीच तुमची कुळदेवी कोण आहे हे नक्कीच सापडून जाईल. आपल्याला कधी कधी असं होतं की आपल्या आईची सेवा सोडून आपण मावशीची सेवा करतो. म्हणजेच काय होतं की आपल्याला आपल्या आईवडिलांची सेवा करणं, आपल्या कुळदेवीची सेवा करणं, कुळदेवीची बघा सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. पण ते राहतं बाजूला आणि आपण आपल्या मावशीची सेवा करत बसतो. म्हणजेच बघा दुसऱ्याच देवी देवांची आपण सेवा करतो. दुसऱ्या देवीची सेवा करणं वाईट नाही, पण आपली कुळदेवी जी आहे ती आपल्या कुळाचे रक्षण करत असते, ती आपल्या कुळाचा उद्धार करत असते आणि तिची सेवा करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि बघा तिची सेवा करणं बघा हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आता आपली कुळदेवी कशी ओळखावी त्याच्याबद्दलच मी आजची आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. बघा आपली कुळदेवी जी आहे ना कुळदेवी ती आपल्या लेकराला आपल्याला बघा कशी आईची ओढ असते ना त्याच पद्धतीने आपल्या आईला पण आपली ओढ असते. म्हणजेच काय तर बघा तसं तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की आपली कुळदेवी नेमकी कोण आहे ते बघा मी बरोबर देवीची सेवा करते का, तर त्याच पद्धतीने आईलासुद्धा म्हणजेच बघा आपली जी कुळदेवी कुळ कुळाची देवी आहे तिचीसुद्धा इच्छा असते की लवकरात लवकर माझ्या लेकराने माझ्याकडे यावं आणि माझी सेवा जी आहे ती करावी. खरं तर बघा दरवर्षी मूळ पीठावर जाऊन देवीचा मान सन्मान कुळाचार करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला तुमची कुळदेवीच माहीत नाही, कुळदेवी जर माहीत नाही तर मग काय परिणाम होतात बघा ते आपण हे या व्हिडिओमध्येच बघूया. आधी बघा कुळदेवी माहीत नसेल तर बघा सांसारिक आयुष्यामध्ये खूप मोठ्या अडचणी येत असतात. कधी कधी असं सुद्धा होतं की म्हणजे बघा बऱ्याच ठिकाणी माझा नवरा बघा बाहेरच्या बाईच्या नादाला लागला आहे किंवा ह्यांचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काय असेल तर बघा तुम्हाला तुमच्या कुळदेवीची सेवाच घडत नाही आहे. आणि बघा जरी ती घडत असेल तर ती चुकीच्या पद्धतीने घडत असेल. म्हणजेच सगळ्या आपल्या संसारिक अडचणीमध्ये सगळ्यात मोठा जर काही अडचण असेल तर ते त्या अडचणींना सुरुवात होत असते. त्यानंतर बघा आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृदोषसुद्धा असतो. आणि बघा दुसरं तेवढंच महत्त्वाचं असतं कारण की तुम्हाला तुमच्याकडून तुमचा जो काही कुळाचार आहे तो व्यवस्थित होत नाही. मग बघा बा बाहेरच्या नादाला लागणे किंवा मग मुलाचं बापाचं न पटणे, त्यांची प्रचंड भांडणं होणे असं होत असतं. बघा बाप मुलाला मारतो किंवा मुलगा बापाला मारतो, अशी सुद्धा परिस्थिती बऱ्याचशा घरामध्ये आढळून येते. त्यानंतर बघा संतती सुख प्राप्त न होणे, सगळे रिपोर्ट जरी नॉर्मल असले तरी संतती सुखापासून वंचित राहणे, हे सुद्धा बघा सगळ्यात मोठी जी अडचण आहे ना तर ती तुम्हाला कुळदेवी माहीत नाही आहे. बघा त्याचबरोबर कुळदेवीची सेवा तुम्ही करत आहात का? आणि त्याच्याबरोबर कोर्ट कचेरी, त्याच्यानंतर वारंवार ते स सततच्या घरामध्ये कटकटी होणं, आजारपण जे आहे ते तुमच्यावर येत राहणं. जर बघा कुळदेवीचा वरदहस्तच तुमच्या घरावरती नाही आहे, तुमच्यावरती नाही आहे, तुमच्यावरती कुळदेवीची कृपाच नाही आहे, तर बघा तुमच्या सांसारिक अडचणी कशा मार्गी लागतील? त्याच्यासाठी कुळदेवी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बघा तुमचा मुलगा खूप शिकलेला आहे, अतिउच्च शिक्षित आहे, तरीसुद्धा त्याला नोकरी लागत नाही. त्याचं कारण काय असावं? तर बघा त्याचंसुद्धा मुख्य कारण जे असू शकतं तर एकतर काही ना काही लोकांना कुळदेवी माहीत असते तर, आणि ते काय करतात की माहीत आहे, मग बघा कधीतरी आठवलं का, खूपच काही काही लोकांचं असं असतं की खूप अडचणी आल्या की मग त्यांना देव आठवतात, नाहीतर मग एरवी कोण देवाला, देव कोण आणि आपण कोण असं त्यांचे कर्म असतात. त्यामुळे बघा तुम्ही चांगले कर्म करत जा, तुमचे कर्म चांगले करता, पण बघा तुम्हाला तुमच्या कुळदेवीची सेवाही करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कुळदेवी ही तुमच्या कुळाचा उद्धार करत असते, रक्षण करत असते. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण मी मी तुम्हाला दोन सेवा सांगणार आहे. बघा त्यातली जी एक सेवा आहे ती तुम्ही आवर्जून करावी. बघा दोन्ही केला तरीसुद्धा चालतील, पण दोघांपैकी एक तुम्हाला ज जशी जमेल तशी करावी. सगळ्यात आधी बघा मी तुम्हाला एकवीस दिवसांची सेवा सांगणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा महिलांचा प्रश्न येईल की बघा अवघी तोंडावरती घटस्थापना आली आहे आणि आता तुम्ही कसं काय उपाय आणि सेवा सांगताय. बघा जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की तुमच्या आईची गरज आहे, तर बघा आईला लेकराची सुद्धा तितकीच गरज असते. विचार करा, तुम्ही मनोभावे ती सेवा केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फरक पडेल. तुम्हाला काय करायचं आहे की स्वामी महाराज स्वामी महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की महाराज माझी कुळदेवी जी कोणी आहे बघा की आहे तिला मला संकेताने दाखवा आणि काहीतरी होईलच. बघा ह्या एकवीस दिवसामध्ये चमत्कार घडेल, ज्याला आपण म्हणतो तो घडेल आणि तो घडतोच. बघा बऱ्याचशा महिलांना याचा अनुभव पण आलेला आहे आणि बघा तुम्हाला पण हा चांगला अनुभव येईल. तुम्हाला काय करायचं आहे की बघा पहिल्याच दिवशी नारळ घ्यायचा आहे आणि एकवीस दिवसामध्ये नारळाला तडा गेला. बघा काही बायकांना असं वाटतं की नारळ किती महाग झालेले आहेत, अहो पण तुम्हाला तुमच्या कुळदेवीची सेवा बघा करायची आहे आणि तुमची कुळदेवी जर माहीत नाही तर तुम्हाला नारळाची सेवा करावीच लागणार आहे.
बघा, ज्यांना असं वाटतं की नारळ खूप महाग झालेले त्यांनी दुसरी सेवा करावी, ती पण सेवा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, सगळ्यात आधी बघा महाराजांसमोर नारळ ठेवायचा आहे. रोज एक नारळावरती तुम्हाला कापूर जाळायचा आहे. कापराचा जो शेंडा आहे तो काढून टाकायचा आहे का? बघा, कापराचा शेंडा आहे तो काढून टाकायचा आहे का? तर नाही, शेंडा वगैरे काढून टाकायची काही गरज नाही. डायरेक्ट नारळ जो आहे ना तो तुम्हाला महाराजांसमोर ठेवायचा आहे. नारळ सोलून घ्यायचा आहे का? म्हणजे बघा, सोलून म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी ते काढून घेतात, त्यामुळे ते तसं तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. अख्खं जरी अखंड नारळ जरी घेतला तरीसुद्धा चालेल. आणि तो जो आहे तो तुम्हाला महाराजांसमोर ते ठेवायचा आहे. शेंडा महाराजांकडे येईल अशा पद्धतीने असावा. बघा, पहिल्याच दिवशी तुम्हाला महाराजांना प्रार्थना करायची आहे की महाराज, मला माझी कुळदेवी कोण आहे या एकवीस दिवसामध्ये मला समजू द्या. एक कापूर जाळायचा, जे त्यानंतर म्हणायचं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आणि संपूर्ण कापूर जळेपर्यंत. या ठिकाणी बघा, कापूर घेताना तुम्हाला भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. मग आता भीमसेनी कापुराला काही शेप वगैरे नसतो, त्यामुळे बघा भीमसेनी कापूर तुम्ही तो ठेवू शकता आणि तो जाळू शकता, तुम्हाला माहीतच आहे. आणि तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर जो आहे तो ठेवू शकता, पण शक्यतो जर जमलंच तर तुम्ही भीमसेनी कापराचा वापर करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा, एक कापूर घ्यायचा, तो जाळायचा. एकवीस दिवसामध्ये बघा तर तुम्हाला ही सेवा करायची आहे बघा. आणि जर मासिक धर्म आले तर तुम्ही पहिले चार दिवस ते शी ती ही जी सेवा आहे ती थांबवू शकता. त्याच्यानंतर बघा पाचव्या दिवशी तुम्ही डोक्यावरून पाणी वगैरे घेऊन तुम्ही हे करू शकता. आणि ही जी सेवा आहे ती आपल्या घरातल्या कुलस्त्रीनेच करावी. बघा, तुम्ही प्रेग्नंट असाल तरीही ही जी सेवा आहे ना ती तुम्ही करू शकता. आपल्या घरातल्या कर्त्या व्यक्तीने ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. बघा, सेवा जी आहे ती कोणीही करू शकतं. आता हे स झालं सेवेचं. तर बघा, फक्त तुम्हाला रोज महाराजांची एकच माळ नाही तर संपूर्ण कापूर जळेपर्यंत बघा तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. या एकवीस दिवसांमध्ये दररोज महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची की माझी कुलदेवी कोण आहे मला समजू द्या. आता या एकवीस दिवसामध्ये काय होईल बघा ते तुम्हाला सांगते. कोणीतरी येईलच बघा. आता तो आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहे. जी तुमची कुळदेवी आहे तिचं कोणीतरी येईलच की बघा मी माहूरला जाऊन आले आहे, हे घे माहूरचा प्रसाद घे, किंवा बघ मी तुळजापूरला जाऊन आले आहे, हा त्याचा प्रसाद घे, मी इकडे मी ता आहे घे, इथे जाऊन आले, हे तांबूल घे. काहीतरी तुम्हाला ना स्वप्नात येईल किंवा तुम्हाला तुमची देवीने ते दृष्टांत देईल. मग तुम्हाला बघा स्वप्नामध्ये माहूरचा गड दिसेल. तर बघा महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राज राजराजेश्वरी म्हणजेच काय तुळजाभवानी माता, महालक्ष्मी माता, बघा आपली रेणुका माता आणि सप्तशृंगी माता जे अर्धपीठ मांडलं जातं. तर आता याच्यातूनच जी तुमची कुळदेवी आहे त्याचा प्रसाद तुमच्या घरी येईल, तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुमच्या स्वप्नामध्ये दृष्टांत देईल. अगदी बघा तुम तुळजापूर स्वप्नात येईल किंवा सप्तशृंगीचं गड तुमच्या स्वप्नात येईल. काहीतरी तुमच्या स्वप्नात जे आहे ना तर ते येणारच आहे. फक्त वाट बघत असते की तू माझी उपासना कर, तुम्हाला ती हाक मार.
असं म्हणत असते. तुमच्या एका हाकेला ते धावून येणारी असे. आणि हा उपाय जो आहे ना तर कुमारिका करू शकतात. हा बघा करू शकते कुमारिका पण, पण सेवा ना घरातल्या कुलस्त्रीने केली तर अतिशय उत्तम म्हणून मी तुम्हाला सांगते. कुलस्त्री किंवा घरातल्या एखाद्या कर्त्या पुरुषाने ही सेवा केली तर मग चालू शकते. तर बघा ही सेवा जी आहे ना ती एकानेच करायची आहे आणि संपूर्ण एकवीस दिवसामध्ये एकाच व्यक्तीने ही जी सेवा आहे ती करायची आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय असा आहे की पाच मंगळवार बघा ही सेवा तुम्हाला करायची आहे. काही उपाय नाही आहे, फक्त पाच मंगळवार तुम्हाला कडकडीत उपवास करायचे. आता कडकडीत उपवास म्हणजे काय, निर्जळी उपवास करा असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगत नाही. तुमच्या शरीराला जर झेपत नसेल तर मग तुम्ही खाऊन पिऊन उपवास करावा, पण जो हा उपवास आहे हा एकादशीप्रमाणे करायचा असतो. संपूर्ण दिवसभर तुम्हाला फलाहार घ्यायचा आहे, खिचडी घ्या, कडकडीत उपवास केला तर खूप चांगलं. मग आता कडकडीत म्हणजे काय तेही सुद्धा सांगते. चहा कॉफी तुम्ही पिऊ नका का, फलाहार खाऊ नका का असं नाही म्हणत. तुम्ही चहा कॉफी घेऊ शकता, फलाहार करू शकता. दुसऱ्या दिवशी बघा सकाळी तुम्ही उपवास सोडायचा असतो आणि अगदी ज्यांना उपवास निभ-, निभावतच नाही त्यांनी मग काय करायचं की तुम्ही खिचडी किंवा भगर जे आहे ते खाऊ शकता. पण बघा जर तुम्ही कडक उपवास केला तर चालेल, म्हणजे चांगलंच आहे, कारण ती सेवा जी आहे ना ती आपल्याकडून घडत असते. तर आता काय करायचं आहे की एक सुपारी दोन विड्याची पानं तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्या दोन विड्याच्या पानावरती सुपारी ठेवायची. ही सेवा देवीसमोर, भगवंतासमोर, महाराजांसमोर बसून करणे. बघा ही सेवा करायची आहे तुम्हाला. त्यानंतर दोन विड्याची पानं घ्या, त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. सुपारी ठेवल्यावर दुर्गा सप्तशतीचं पाठ तुम्हाला करायचं आहे. दुर्गा सप्तशती पाठ बघा एका बैठकीतच करावा. एकवीस दिवस तुम्ही ही सेवा करत आहात तर बघा ब्रह्मचार्याचे पालन अवश्य करावं. या मंगळवारी पाच मंगळवार तुम्ही करत आहात तर त्या दिवशी मंगळवारी ब्रह्मचार्याचं पालन तुमच्याकडून झालं पाहिजे. एका बैठकीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ पूर्ण देवी कवचाने सुरुवात करायची आणि क्षमापादन स्तोत्रापर्यंत वाचायचं. त्याच्यानंतर परत एक माळ नवार्णव मंत्राची घ्यायची. कडकडीत एका बैठकीमध्ये बघा तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे, पाच मंगळवार करावे. प्रत्येक मंगळवारी सुपारी बदलायची काही गरज नाही, सुपारी तीच ठेवावी. अर्थात विड्याचं पान दुसऱ्या दिवशी तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. मग आता ती सुपारी मंगळवारची सेवा झाली की पुन्हा ती सुपारी उचलायची. मंगळवारी रात्री ती तुमच्या उशीच्या खाली ठेवायची, म्हणजे झोपून ती ज्या ठिकाणी तुम्ही झोपता त्या ठिकाणी ती ठेवून द्यायची. आणि सकाळी उठून आंघोळ झाल्यावर ती सुपारी उचलायची आणि बघा आपली जी घरातली म्हणजेच आपण म्हणतो ना की देवघरामध्ये ती सुपारी तुम्हाला ठेवून द्यायची, देवघरातच ठेवायची आहे, कुठे पण ठेवा, काय होईल बघा मी तुम्हाला सांगते की ह्या पाच सोमवारामध्ये किंवा आता ह्या येणाऱ्या मंगळवारी जरी हा केला तरीसुद्धा चालेल, मंगळवार केला शुक्रवारी केला तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. बघा तुम्हाला स्वप्नामध्ये माता लक्ष्मी म्हणजेच तुमची जी कोणती सेवा ती तुमची देवी असेल, माहूरगड असेल, तुळजाभवानी असेल, माता लक्ष्मी असेल, रेणुका असेल, कोणतीही जरी देवी असली तरी ती जी आहे ना स्वप्नामध्ये येऊन आहे ना तुम्हाला तुम तिचा दृष्टांत जो आहे ना तर ते ती देऊन जाईल.
कुठला तरी प्रसाद जो आहे तो तुमच्यापर्यंत येईल. शक्तिपीठातला प्र तुम्हाला प्रसाद येईल, देवीची ओटी येईल, काहीतरी संकेत जे आहेत ते तुम्हाला येतील, वारंवार येतील राहतील. तुम्हाला तुळजापूरचीच आठवण येते किंवा तुम्हाला वारंवार तुळजापूरचं चित्र येईल. बघा सोशल मीडियावर जरी आले तरी तुम्हाला वारंवार तिचेच फोटो तुम्हाला दिसतील. तर बघा या सर्व गोष्टी तुम्हाला घडतील. देवी आई तुम्हाला हे संकेत देणार आहे. बघा हे संकेत ओळखायचे आणि त्याच्यानुसार तुम्हाला तुमची कुळदेवी जी आहे तर ती कोण आहे हे ओळखायचे. त्याच्या अगोदर तुम्हाला सांगते, बऱ्याचशा घरामध्ये असं होतं की आमच्या सासूबाई म्हणजेच माझ्या ज्या सासूबाई त्या देवांचं करतात, मी ह्या देवांचं करते असं नाही. बघ तुमचं पूर्ण कुळ मग ते जे चुलत भाऊबंद आहेत त्यांना आता तुम्ही एक शॉर्टकट पण सांगते, ज्यांना हे काहीच करायची इच्छा नाही त्यांनी हे काय करावं की तुम्हाला काय करायचं की जे तुमच्या भावकीतले लोक असतात ना आपले चुलत ते मग ते सगळे त्यांच्याकडे जाऊन त्यांची कुळदेवी कुठली आहे ते तुम्ही बघू शकता. जरी तुम्हाला नाही माहिती किंवा आता एखाद्याचं बघा मूळ गाव, एखाद्याचं तुम्ही खेडेगावात राहता, मग तुम्ही नोकरीनिमित्ताने शहरात आले, तिथे तुम्ही जाऊन चौकशी करा की बघा तुमच्या मूळ गावामध्ये आपल्याकडे भाट येत असतात. बघा भाट भाट येतात तर त्या भाटांना माहिती असतं की आपली कुळदेवी कोण आहे. आपल्या बघा अगदी त्यांच्या सगळ्यांचा त्यांनी तिकडे लेखन केलेलं असतं, टिप्पण केलेलं असतं. भाट लोकांकडे तुम्ही विचारलं तर तुम्हाला सहज मिळून तुमची कुळदेवी कळून जाईल. त्यानंतर बघा जर भाट मिळणं शक्य होत नसेल तर तुमच्या मूळ गावी जर तुमचे चुलत चुलते सासू सासरे कोणी असतील, भाऊ असतील, त्यांना जाऊन तुम्ही विचारू शकता की त्यांची कुळदेवी कोण आहे. त्यांच्याकडून तुम्हाला अगदी सहज तुमची कुळदेवी कोण आहे समजेल. तुमची ग्रामदैवत जो तुमचं मूळ गाव आहे तिथे जाऊन तुम्ही चौकशी करू शकता, तुम्हाला समजेल तुमची कुळदेवी कोण आहे. तुम्ही थोडी जरी हालचाल केली, थोडंसं शोध घेतलात तर मग तुमचे कुळदेवी कोण आहे ना हे तुम्हाला माहिती होईल. बघा जे म्हातारे लोक असतात ना त्यांना माहिती असतं की आपली कुळदेवी कोण आहे, कारण ते सेवा करत असतात, त्यांच्या घरामध्ये हे सगळं चालू असतं. तिकडून सुद्धा तुम्हाला समजून जाईल की बघा तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही जेव्हा बघा चार पावलं जाल तेव्हा दहा पावलं आई भगवती जी आहे ती तुमच्याकडे धावत येईल. म्हणून या देवीला साकडंच घाला की आई मला तुझ्याकडे यायचं आहे, या नवरात्रीपर्यंत मला तुला बघा मला पाहिजे आहे, तू मला पाहिजे आहेस असं म्हणा. आता बघा टाक बऱ्याच टाकाबद्दल बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ताई आमची कुळदेवी कालिका माता आहे, तर तुम्हाला सांगते की कालिका मातेचा टाक करत नाहीत. कालिका माता म्हणजेच काय, आई तुळजाभवानी. कालिका मातेचे रूप धारण केलेले होतं. कालिका माता बघा तिचं जे रूप आहे, कालिका मातेने बघा रौद्र रूप धारण केले होते, त्यामुळे कालिका देवीचा टाक जो आहे तो तुम्हाला करायचा नाहीये, तुम्हाला तुळजाभवानीचा टाक करायचा आहे. बघा अजून तुमची जी कुळदैवत आहे, बऱ्याच जणांना टाक म्हणजे काय ते सुद्धा माहिती नसतं. तर बघा टाक म्हणजे चांदीची एक प्रतिमा असते, ती आपल्या कुळदेवीच्या स्वरूपामध्ये बनवली जाते. आता बघा ज्यांच्याकडे टाक नाही आहे तर बघा तुमच्या सासूबाईंकडे जरी असेल तरी चालेल, तुम्ही एकुलते एक आहात तर मग तुम्हाला टाक करता येणार नाही.
बघा, घरामध्ये एकच टाक असला पाहिजे, तेवढंच महत्त्वाचं आहे. जर बघा तुम्हाला दोन तीन चार असे दीर वगैरे असतील तर आणि तुम्हाला टाक करायची इच्छा असेल तर तुम्ही अगदी आतासुद्धा टाक करायला टाकू शकता. म्हणजे तुम्हाला घटस्थापनेच्या अगोदरपर्यंत टाक जो आहे तो मिळून जाईल. बघा, ज्यांच्याकडे टाक नाही आहे त्यांनी घरामध्ये आपली कुळदेवी कोण आहे ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी फोटो ठेवावा, हरकत नाही. तुम्हाला जर घटस्थापना करायची असेल तर तुम्ही सुपारी ठेवून सुद्धा घटस्थापना करू शकता. टाक असेल तर अतिशय उत्तम, पण बघा तुम्ही सुपारी ठेवून सुद्धा घटस्थापना करू शकता. ठीक आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमची कुळदेवी कशी ओळखावी आणि कुलदेवी आपल्याला काय काय संकेत देते याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. आणि जर कुलदेवी आपल्याला माहिती नसेल, आपली सेवा जर कुलदेवीची घडत नसेल तर आपल्याला आपल्या संसारिक आयुष्यामध्ये बऱ्याचशा अडचणींना सामोरं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने आपली कुळदेवी कोणती आहे हे माहीत करून घ्या. तर बघा, आजचा हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेवे शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणाची तुम कुलदेवी माहीत नाही आहे त्यांना कुलदेवी माहीत होण्यासाठी ह्या व्हिडिओचा उपयोग होईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.